नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत अडीचशे जागांसाठी भरती निघालेली आहे आणि या नोकरीचं ठिकाणी नाशिक असणार आहे आणि चोवीस मार्च ही या भरतीची शेवटची तारीख असणार आहे. इथं दिलेल्या सगळ्या म्हणजे या टोटल एवढी जेवढी पदं आहेत, सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ, सर्जन, बालरोगतज्ञ, मानसोपचार तज्ज्ञ, एक्सरे तंत्रज्ञ, फार्मासिस्ट या सगळ्या पदांसाठी मिळून अडीचशे जागा भरायच्या आहेत. त्यामध्ये इथं जी शैक्षणिक पात्रता यासाठी लागणार आहे ती इथं शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. त्यानंतर वयाची अट आहे ती चोवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत अडतीस वर्षापर्यंत कोणीही भरू शकते. आणि जर मागासवर्गीय कास्ट असेल तर पाच वर्षांची सूट आहे. आणि यासाठी लागणारी जी फी आहे त्यामध्ये ओपन कास्टसाठी साडेसातशे रुपये आहे, तर मागासवर्गीय कास्ट जी S C S T caste असेल त्यांच्यासाठी पाचशे रुपये आहे. नोकरीच्या ठिकाणी नाशिक असणार आहे. पगार हा तुम्हाला एवढी खूप जास्त असं चौदा पदं असल्यामुळे ह्याचा पगार आपण देऊ शकत नाही, तर तुम्ही पगारासाठी डायरेक्ट जाहिरात बघितला तरी चालेल. अर्ज हे पूर्णपणे ऑफलाईन पद्धतीने भरायचे, त्यामुळं राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान कक्ष, सार्वजनिक आरोग्य विभाग, तिसरा मजला, राजीव गांधी भवन, नाशिक महानगरपालिका, नाशिक या ठिकाणी आपल्याला हे अर्ज भरून पाठवायचे आहेत. त्या दहा मार्च रोजी अर्ज सुरू झालेत आणि चोवीस मार्च ही या अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. आपल्याला जर पूर्ण जाहिरात बघायची असेल तर इथं जाहिरात पाहावरती क्लिक करा. पदाचं नाव दिलं आहे, एकूण पदसंख्या, शैक्षणिक पात्रता जी लागणार आहे ती, पदस्थापनेचं ठिकाण असणार आहे इथं नाशिक आहे. त्यानंतर एकत्रित मानधन हे पंच्याहत्तर हजार रुपये हे प्रति महिना असणार आहे. हे इथं सगळे या पदाच्या हिशोबाने मानधन दिलेलं आहे. आणि इथे एकूण अशा या सगळ्या पदांसाठी बारा पदांसाठी भरती निघालेली आहे. नाशिक महानगरपालिका नाशिक जिथं आहे तिथं अर्ज सकाळी साडेदहा ते पाच वाजेपर्यंत तुम्ही जाऊन भरू शकताय किंवा अर्ज स्वीकृत पद्धत आहे, टपालानं किंवा रजिस्टर पोस्टनं वगैरे पाठवणार असाल तर जे तुमच्या कार्यालयाचं जे टायमिंग असेल त्या कार्यालयाच्या टायमिंगमध्ये तिथं पोहोचेल अशा हिशोबानं तुम्ही पाठवा. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला जर याचा फॉर्म डाउनलोड करायचा असेल तर फॉर्मवर क्लिक करा असा ऑप्शन आहे, तिथं क्लिक करायचा आहे आणि आपल्याला ह्याचा हा फॉर्म मिळेल. हा फॉर्म तुम्हाला प्रिंट काढायचा आहे. आपण मागच्या एका भरतीचा फॉर्मसुद्धा असाच भरला होता. तर इथं तुम्हाला प्रिंट काढायचे ॲप्लिकेशन फॉर्म आहे आणि इथं फोटो लावून तुम्हाला ही सगळी दिलेली माहिती सगळी माहिती भरायची आहे, तुमची शैक्षणिक पात्रता भरायची आहे, त्यानंतर तुमची सही, त्यानंतर तुम्ही याच्यासोबत काय काय कागदपत्रांची झेरॉक्स जोडताय, त्यानंतर तुमचं नाव, डिक्लेरेशन आहे, नाव आहे, ठिकाण आहे आणि तारीख आहे आणि त्यानंतर इथं तुमची सही करायची आहे आणि हा अर्ज जमा करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला जर नाशिक महानगरपालिकेची अधिकृत वेबसाईट बघायची असेल तर आपल्याला इथं बघू शकता नाशिक महानगरपालिकेची अर्ज कसा भरायचा आहे हे सगळं इथं आपल्याला दिलेलं आहे. हा फिजिकली फॉर्म भरायचा आहे, ऑफलाईन पद्धतीनं फॉर्म भरायचा आहे, त्यामुळे ही सगळी माहिती वाचा. सोबतच ही कागदपत्रसुद्धा दिलेली आहेत की या कागदपत्रांना तुम्हाला तिथं झेरॉक्स काढून जमा करायचे आहेत. जमा करताना सेल्फ अटेस्टेड करून जोडावी, ज्यामुळे तुम्हाला डॉक्युमेंटसाठी नंतर कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या इथं सबस्क्राईबच्या साईडला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत येत राहतील. आणि आपले मागचे व्हिडिओ जे काही चालू भरतीचे असतील ते प्रत्येक व्हिडिओ आले आहेत, प्रत्येक शॉर्ट्स आलेले आहेत, तुम्ही बघा, जेणेकरून तुम्हाला या चालू भरतीच्याबद्दल माहिती मिळेल. आणि जर तुम्हाला आपल्या नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल तर इथं Nokari Bagha WhatsApp group join करायची एक लिंक येते, या लिंकवर क्लिक करायचं आहे आणि आपण नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन होत आहे. आणि त्या जर तुम्हाला इथं ती लिंक मिळाली नाही तर तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक भेटून जाईल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपल्या नोकरी बघा परिवाराचे सदस्य व्हा, जेणेकरून ही सगळी माहिती तुम्हाला एका क्लिकमध्ये आपल्या व्हॉट्सअपवरती मिळून जाईल. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.